तर मच्छी बघा एकदम ताजी आणि फ्रेश. कुठे तर Panvel कोळीवाडामध्ये. मार्केट बघा एकदम पूर्ण भरलेलं आहे. इकडं मामा मच्छी घ्यायला आलाय. मामा कुठली मच्छी घेतली हो?
मी वाम घेतली, वाम वाम कोलंबी घेतली आणि बोंबील.
वाम. तर नमस्कार मंडळी, स्वागत करतो पुन्हा एकदा आपल्या Sameer Patil या यूट्यूब चॅनलवर. तर मंडळी आज आपण आलेलो आहोत Panvel Koliwada मच्छी मार्केटला. तर आज आपल्याबरोबर आहे माझा बच्चा. तर चला आता मच्छी मार्केट कसा भरलाय तो तुम्हाला या व्हिडिओमध्ये पाहायला मिळेल. तर आपण आज आलेलो आहोत Panvel मच्छी मार्केटला. आले आले आपला बच्चा बघा समोसा खात आहे. कसा आहे समोसा, टेस्ट कशी आहे? मग जावाचा आपण मच्छी मार्केटला. कुठं जायचा? Panvel. आपण कुठं आलेलो? Panvel ला आलेलो. थोडा पहिला नाश्ता होतोय आपला, नंतर जाऊ मार्केटला. मार्केट तिथं आहे. हा आहे Panvel मधला Koliwada चौक. तर मंडळी बघा Panvel ला एंट्री केल्या केल्या सर्कल लागतो. सर्कलला बघा Koliwada चौक आहे, त्याच्याच बाजूला आहे तो मच्छी मार्केट. तर इथून सुरुवात होते मच्छी मार्केटला. आतमध्ये भरपूर असा भरलेला आहे मार्केट. सुरुवातीलाच बघा कोंबडं विकायसाठी आलं आणि मच्छी मार्केट भरपूर असा भरलेला आहे बघा. इथं तुम्हाला गोऱ्या चिंबोऱ्या, चिंबोरी या बघा, गोऱ्या चिंबोऱ्या बघा कशा बांधलेल्या आहेत. मार्केट एकदम दंब भरलेला आहे. सगळे प्रकारची मच्छी आहे बघा. इथं ताजी ताजी मच्छी तुम्हाला भेटेल. पूर्ण मार्केट भरलेलं आहे. आज गर्दी बघा, गर्दी भरपूर अशी भरलेली आहे, कारण सकाळचा टाइम आहे आणि पब्लिक बघा गती आहे ते मच्छीसाठी. टायगर प्रॉन्स, तर पापलेट, बोंबील, करपाली, सुरमई, सगळे प्रकारची मच्छी आहे बघा. इथं फंटूस पण आहेत, कोलबे आहेत, सुरमई, बागडा, एकदम ताजी मच्छी आहे बघा. बघा कसली मच्छी ताजी ताजी आहे आणि फ्रेश. टोल बिल सगळा आहे. ढोमी, चिऱ्या, किती मोठा मच्छी मार्केट आहे बघा तुम्ही. या तुम्ही ताजी ताजी मच्छी घेऊन जा Panvel कोळीवाडामध्ये. तर मच्छी घेण्यासाठी गर्दी बघू शकता तुम्ही कशी आहे ती. भरपूर अशी गर्दी आहे, कारण आज आहे बुधवार. बुधवार बोलला तर मच्छीचाच दिवस बघा. तर चिंबोरी बघा, पावटाची पावटाची चिंबोरी आहेत सगळी. काटी, सुरमई, पापलेट. इकडे मच्छी मार्केटला आलो. इथं आपला बच्चा आहे. बाबू, कसा वाटला तुला मच्छी मार्केटला? मस्त वाटला. आणि मच्छी कुठली कुठली आहे इथं बाबू? सगळी आहे. बघा, बाबूला मच्छी मार्केटला आवडला बोलता सगळे प्रकारची मच्छी आहे आणि ताजे आणि फ्रेश. मार्केट बघा कसला भरला इथं. बघा इकडं तुकड्या बनवलेल्या आहेत सगळ्या. बघा किती मच्छी आहे ती, भरपूर अशी मच्छी मार्केट लागलेला आहे Panvel Koliwada. आजीचा वय बघा, तरी पण मच्छी विकता येतं. बाबा बाबा, मार्केट भरलाय का मार्केट, भरपूर असं मार्केट भरलेलं आहे. आणि याच्यामध्ये तुम्हाला बघू शकता हो, सगळे प्रकारची मच्छी आहे सगळे. या कोणाला पाहिजे असली तर ताजी मच्छी Panvel कोळीवाड्यामध्ये. तर मच्छी बघा ताजी आणि फ्रेश, कुठे तर Panvel कोळीवाडामध्ये मार्केट भरलेला आहे. इकडं आजी आहे, आजी बघा कशी वाम कटिंग करते, तुकड्या बनवते एके साईडला. इकडं मामा मच्छी घ्यायला आलाय. मामा कुठली मच्छी घेतली हो?
मी सु- वाम घेतली, वाम वाम कोलंबी घेतली आणि बोंबील.
वाम, बोंबील, वाम आणि कोलबी. बघा मस्त तुकड्या केलेल्या आहेत मावशीने. आणि कुठून आलो तुम्ही मामा?
मी आलो रसायनीवाला, सावळा गाव, सावळेगाव.
र- रसायनी सावला, म्हणजे किरण पवारचा गाव.
हा, किरण काका.
काका काय? ओके, धन्यवाद.
किती?
इकडे बघा गोऱ्या चिंबोऱ्या, पापलेट, कोलंबी आणि बोंबील सगळी मच्छी आहे बघा. तर मित्रांनो, भरपूर असा मोठा मच्छी मार्केट भरलेला आहे. तुम्हाला इथं वेगवेगळे प्रकारची सगळी मच्छी भेटाल. तर आपण मच्छी मार्केटला जाऊन सगळी मच्छी बघली, एकदम मस्त आणि स्वस्त पण आहे आणि मस्त वाटला सगळा मच्छी मार्केट बघून. पोऱ्या पण खुश झाला, आपण पण खुश झालो. तर या तुम्ही Panvel मध्ये एंट्रीलाच आपला Koliwada आहे, तिथं मच्छी मार्केटचा मोठा असा मार्केट लागतो. चला तर भेटू अशाच एक नवीन व्हिडिओ सोबत. Bye bye.